नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंबंधित. जी आर आलेला आहे. जी आरमध्ये अटी शर्ती बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत मित्रांनो. तर बघूया नेमकं जी आरमध्ये काय काय सांगितलेलं आहेत. महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा जो जी आर आहे मित्रांनो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूर्णपणे वाचू शकता. यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत. बघा, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती. आता नेमकी कार्यपद्धती कशी होणार आहे शासन निर्णयामध्ये या ठिकाणी बघा. जसं आपल्याला माहीतच आहे की प्रति हेक्टर पाच हजार रुपये आपल्याला काय मिळणार आहेत, पैसे मिळणार आहेत दोन हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे तुमचं जर क्षेत्र चार हेक्टरपर्यंत असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. आता यामध्ये बघा, जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन तेवीसमधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महा आय टीच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांचे कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण आधी संमतीपत्र दिलेलं आहे. संमतीपत्राचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख आहे. संमतीपत्र आपण कृषी सहाय्यकाकडे दिलेलं आहेत मित्रांनो, आणि त्यांनी ती माहिती वरती पाठवलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये असे मुद्दे आहे, तुमचा जे पी एम किसानसाठी जी केवायसी झालेली आहे ती केवायसी यासाठी लागू असणार आहे. तो डेटा हे इकडे घेऊन टाकणार आहेत आणि त्या डेटाच्या आधारे तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. ठीक आहे, ज्यांची केवायसी झालेली नसेल, ज्यांचं काही प्रॉब्लेम असेल त्यांनी ते लवकरात लवकर करून घेणे, जेणेकरून हा प्रॉब्लेम येणार नाही. आता यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल मित्रांनो, खातेदारांची विहित प्रपत्र, त्यांचे ना हरकत पत्र आणि ज्यांच्या नावावर मदतीची रक्कम जमा करायची आहे त्यांचे संपूर्ण नाव, म्हणजे हे सामायिक क्षेत्र ज्यांचं आहे त्यांच्यासाठी आहे. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकतपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. आणि यानंतर या ठिकाणी बघा, यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे याची खातरजमा होईल. हे कशामध्ये होणार आहेत मित्रांनो, जे महा आय टीचं जे पोर्टल आहे त्यामध्ये या सर्व गोष्टी होणार आहेत. आता बघा मित्रांनो, महा आय टीचं जे पोर्टल आहे, संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी मॅचिंग करावी, त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुज्ञेय ठेवावे. ई केवायसी झालेली लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक पी एम किसान नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवावेत. उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई केवायसी करण्यात येईल. तर या ठिकाणी लक्षात आलं की मित्रांनो, जे पी एम किसानचा जो डेटा आहे त्याच डेटाच्या आधारे हे पैसे येणार आहे. म्हणजे याच्या आधी तुमचे पी एम किसानचे किंवा नमो किसानचे जे पैसे आलेले आहेत त्याच बँक खात्यामध्ये हे वीस हजारापर्यंत पैसे येणार आहेत. समजा तुमचं दोन हेक्टरपर्यंत जर सोयाबीनचं क्षेत्र असेल आणि दोन हेक्टरपर्यंत कापसाचं क्षेत्र असेल तर तुम्हाला चार हेक्टरचे पैसे मिळणार आहेत, म्हणजे असे वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी तशी माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जे सर्व शेतकरी पात्र असणार आहेत, ज्यांचा डेटा महा I T पोर्टलने गव्हर्नमेंटला सादर केलेला आहे, ते सर्व शेतकरी पात्र असणार आहेत.
ठीक आहे. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधारप्रमाणे इत्यादी माहिती प्रविष्ट करेल. तर मित्रांनो, अशा बरेचसे मुद्दे यामध्ये आहे. आपण महत्त्वाचे मुद्दे बघितलेले आहे जे शेतकऱ्यांच्या कामाचे आहे. बाकीचे प्रशासकीय मुद्दे आहेत मित्रांनो. तर हे जे पैसे आहेत आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही केवायसी केलेली नसेल, मोबाईल नंबर आधारला लिंक केलेला नसेल किंवा आधार बँकेला लिंक केलेला नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्या, म्हणजे नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.